छत्रपती संभाजीनगर इथल्या माणकी गावामध्ये अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. इथं दिव्यांग मुलांच्या निवासी आश्रमामध्ये लहान मुलांना बेदम मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ समोर आलाय. या मुलांची काळजी घेणाऱ्या केअरटेकरनंच या दिव्यांग मुलांना बेदम मारहाण केलेली आहे आणि याबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तसंच लवकरात लवकर या केअरटेकरवर आणि संबंधित जे कोणी मंडळी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते.
दिव्यांग मुलांना तेथील केअरटेकर जे काळजीवाहक असतात त्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्या अनुषंगाने दिव्यांग महामंडळ आहे तिथे चौकशी करून सदरबाबत फौजदारी कारवाई करावी म्हणून संस्थेला आदेशित करण्यात आलेले होते. त्याप्रमाणे चिकलठाणा पोलीस स्टेशनला सदर चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद विद्यालय मांडकी गोपाळपूरचे अध्यक्ष सखाराम सुभानराव पोळ यांनी फिर्याद दिल्यावरून दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.